नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी paravet balaji munde तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत की आपलं जनावर जर पनेजत नसेल तर आपण काय काळजी घ्यायला पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपण समजून घेऊयात की आपलं जनावर पनेजत का नाही. त्याच्या मागं खूप सारे कारण आहेत. त्याच्यातील पहिलं कारण म्हणजे आपलं जनावराची तब्येत व्यवस्थित आहे का हे आपण पाहायला पाहिजे. दुसरं म्हणजे जनावराची आपल्या डिवॉर्मिंग झालेले आहे की नाही हे आपण पाहायला पाहिजे. तिसरं कारण म्हणजे आपल्या जनावराचं काही गाभण काळामध्ये दुखलेलं आहे का नाही किंवा सध्या त्याच्या शरीरामध्ये काही आजार आहे का हे तपासलं पाहिजे. आणि चौथं म्हणजे आपल्या जनावराला आपण जे दूध काढायचं जे वेळा आहेत ते वेळा बरोबर वेळेमध्ये दूध काढतोय का नाही हे आपण तपासलं पाहिजे. जर ह्या गोष्टी सर्व जर व्यवस्थित असतील आणि तरीही आपलं जनावर जर दूध देत नसेल तर सगळ्यात महत्त्वाचे काय काळजी घ्यायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा आपण आपल्या जनावराचं जे काही टायमिंग आहे, जे आपण सकाळी सहाला दूध काढले तर संध्याकाळी सहालाच काढलं पाहिजे, जेणेकरून जनावराचं जे हार्मोनची सायकल आहे ती त्या लेवलला बनल आणि त्याच्यानुसार जनावर त्या त्यावेळेसच पणे जायला मदत करतं. काही वेळेस आपलं जनावराचं आपण जे वासरू वगैरे सोडतो ते वासरू येताना जनावर पाहून त्याच्याच जनावराच्या शरीरामध्ये त्या पद्धतीचे हार्मोन बनतात. काही वेळेस एखादा विशिष्ट आवाज असतो, तो आवाज ऐकून पण त्याच्या शरीरामध्ये त्या पद्धतीचे हार्मोन बनतात आणि त्याच्यामुळे त्या पद्धतीनं आपलं जे जनावर आहे ते त्या ठिकाणी पनेजतं. तर शेतकरी मित्रांनो, ही जी पनेजण्याची सायकल आहे ही कशी तयार होते याच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊयात. पहिलं म्हणजे आपल्या जनावराच्या ज्यावेळेस आपण आड्डरला हात लावतो तर ते आड्डरला लावलेला हात जनावराचं जे स्टिम्युलेशन आपण आड्डरला करतो तर तिथं आपण थोडं मसाज वगैरे केल्याच्या नंतर ते पूर्ण ब्रेनला संदेश पोहोचतो, जिथे की पिट्युटरी ग्लँड नावाच्या एक ग्लँड असते त्या ग्लँडपर्यंत संदेश पोहोचला की तिथून ऑक्सिटोसिन रिलीज होतं, जे की ब्लडद्वारे ब्लडमध्ये मिक्स होऊन जनावराच्या आडरमध्ये येतं आणि जनावराचं त्या ठिकाणी आपल्याला पनेजलेलं जनावर दिसतं. परंतु हीच गोष्ट जर जनावराला व्यवस्थित पद्धतीने संदेश पोहोचत नसेल किंवा जनावर स्ट्रेसमध्ये आलेला असेल, वासर वगैरे मेल्यामुळं किंवा धारा काढणारा बदलल्यामुळं किंवा ट्रान्सपोर्टेशनमुळं किंवा एखाद्या आजारामुळं आपलं जनावर तणावात आलेलं असेल तर याच्यापासून आपल्या जनावराला काय काळजी घ्यायला पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेपिया टू हंड्रेड नावाचं एक होमिओपॅथिक औषधे आहे, ते तुम्ही त्याच्या जिभेवर बिस्किटामध्ये मिक्स करून किंवा मग अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये मिक्स करून सकाळ संध्याकाळ पंधरा पंधरा थेंब तोंडामध्ये टाकायचे आहेत. दुसरं आहे सीपी इन्स्टा नावाचं एक ग्लुकोजचं जे की दूध वाढवण्यासाठीचं कन्सेप्ट आहे, तो आपण वापरला पाहिजे दोनशे एम एल डेली तीन दिवसासाठी. जर त्याच्यामध्ये आपल्याला बेस्ट पद्धतीची रिकव्हरी मिळते. परंतु काही वेळेस जनावरांची जी काही गरज आहे ती जास्त प्रमाणात असते, अशा वेळेस आपण लेप्टाडेनिया जिवंती शतावरी असणाऱ्या टॅबलेट जे की शंभर डबे शंभर टॅबलेटचे डबे असते, सकाळ संध्याकाळ दहा दहा टॅबलेट दोन तास अगोदर द्यायला पाहिजे. तुम्ही ह्या गोष्टी सोबतही देऊ शकता, सीपी इन्स्टा, सेपिया आणि लेप्टाडेनिया. तुम्हाला शंभर टक्के याच्यातून तुमचं जनावर पजण्यासा पजण्यासाठी मदत होईल. आजच्या व्हिडिओत एवढंच, धन्यवाद. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीचे आणखी व्हिडिओ बनवण्या आणून आणण्यासाठी मदत मला होईल. धन्यवाद.